त्याचं कारण तुमचे वडील बीडी अण्णा. मी बीडी अण्णांना अजिबात ओळखत नव्हतो. त्यांना ओळखायचं कारण माझा मित्र विजय कदम, विजयसिंह अशोक कदम, तो आता जगात नाही आहे, इथंच राहिला होता तो, तो वारला. त्याच्यामुळं मला बीडी अण्णा हे नाव कळालं. म्हणजे काय झालं की मला तू तू बीडी अण्णाच्या त्या दुकानापर्यंत ये, मी रानात राहिला तसं सायकलवरनं मग मी म्हणणार चल की कॉलेजला, तर तुझं बीडी अण्णाच्या तिथपर्यंत बोलायचं आणि तिथनं आम्ही दोघं सोबत कॉलेजला जायचं. अकरावीला मी इथं आलो कुंडलमध्ये, त्याच्या अगोदर मी पोलीस शाळेला होतो. बीडी अण्णांच्याबद्दल प्रचंड आदर, त्याचं कारण एक की खूप सामान्य माणूस ज्यांनी ह्या सेवेची सुरुवात केली. सेवक हे जे नाव आहे ना ते आता मस्त म्हणजे पंतप्रधान वगैरे म्हणतील मी सेवक आहे, आम्हाला त्याची काही किंमत नाही. कारण खऱ्या अर्थानं सामान्य लोकांची सेवा करायची सुरुवात बीडी अण्णांनी केली. आणि सत्यविजयसारख्या चांगल्या बँकेत काम करणारा माणूस, चांगल्या पदावरती चांगल्या पद्धतीने काम करणारा माणूस त्यांनी हेरला आणि त्यांनी आपल्याकडे त्यांना घेऊन ती जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती दिली. ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण काय असतं माहिती आहे का, एखाद्या व्यक्तीकडं एखादी गोष्ट असणं हे नशिबाचा भाग आहे किंवा परंपरागत आले म्हणून ते चालवले हा त्याचा अर्थ असतो. पण त्या जबाबदार व्यक्ती निवडून त्या जबाबदार व्यक्तीकडे ती जबाबदारी देणं हे ज्यांना जमलं त्यांची इतिहासात नोंद झाली. आता दोन महिन्यापाठीमागं मी तिकडे गेलो होतो, तुमच्या दुकानात गेलो, तुमचा भाऊ मला भेटला. मग मला ॲक्च्युली फेस टू फेस मला लक्षात नाही आलं. मग त्यांना मी म्हणालो तुमच्या संस्थेचं परवा काहीतरी हे होतं का वर्धापन दिन वगैरे, तर म्हणले हो होतं. म्हणजे बरं झालं, मला बरं वाटलं. तर म्हणजे का बरं वाटलं त्यांनी कारण विचारलं. कारण मी ज्यावेळेला त्यांना सांगितलं ते कारण असं होतं की त्या संस्थेचं जे पॉम्पलेट होतं त्यावरती फक्त अण्णांचाच फोटो होता. हे बघून मला जरा पहिल्यांदा जास्त बरं वाटलं. आणि हे कारण ज्यावेळेला त्यांना मी सांगितलं त्यावेळेला ते पण त्यांनाही आनंद झाला. मग नंतर मला परत हे नातेसंबंध मला माहीत नव्हतं खरं तर, तुम्ही त्यांचे जावई आहे वगैरे हे मला माहितीच नव्हतं. मग नंतर मला नातेसंबंध सम समजले आणि जनसेवक नावानं ज्यांनी जनसेवा खऱ्या अर्थानं सुरू केली आणि त्यात तुम्ही सोबत असता, उपाध्यक्ष म्हणून तुम्ही काम करता असं मला ऐकून माहिती आहे. चुकीचं असलं तर करेक्ट करा मला.
नाही नाही, बरोबर.
हां, तुम्ही दोघांनी ज्या पद्धतीनं चालवले आणि सावर्ड्याचं जे शाखेचं जे मी फोटो बघितले, व्हिडिओज बघितले, त्यातले जे रिव्ह्यूज वाचले मी, त्यातनं मला हे निश्चित झालं की प्रत्येक वेळी आपण एखादी जबाबदारी देत असतो आणि ती जबाबदारी ज्या पद्धतीनं आपण खांद्यावर घेऊन चालतो ते खांदे सक्षम असणं खाप खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही पेलले आत्तापर्यंत. अण्णांनाही निश्चितपणे आज समाधान असेल की आपण दिलेली जबाबदारीने आपण निवडलेला जो कोहिनूर असतो तो योग्य मुकुटात बसलाय.
म्हणजे कोहिनूरला नुसती किंमत आहे अशातला भाग नसतो किंवा त्या मुकुटाच्यामुळे ते कोहिनूरला शोभा शोभा येते असं नसतं. तर दोन्ही गोष्टी तोलामोलाच्या असाव्या लागतात. आणि आज खरोखर मला म्हणजे प्रचंड आनंद आहे, आदर आहे आणि हो यापुढेही कायमस्वरूप राहील की तुमच्या हातनं अशीच जनसेवा होत राहू दे. एक जनसेवक म्हणून तुम्ही पंचक्रोशीत सुप्रसिद्ध आहात, पण महाराष्ट्रातनं तुमच्याकडे लोक येऊ देत ह्या सदिच्छा मी आज या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आपला जो सगळा स्टाफ आहे, हे जो कुटुंब आहे, ही फॅमिली आहे, ह्या फॅमिलीनं कधीही घाबरू नका, कारण आज माझ्याकडे एक चांगली बहीण आहे आणि सक्षम दाजी आहेत आमचे, तुम्हाला हे तुमचं कुटुंब सांभाळायला, त्याचा मला खरोखर मनोमन आनंद होतोय. आणि तुम्हा सगळ्यांना आता जे दोन कोटी नव्वद लाखाचा आपला ग्रॉस प्रॉफिट झालेला आहे त्याच्यामध्ये अजून एक शून्य लागावा आणि असंच पुढे शून्य वाढवत जावेत, एवढी तुम्ही उत्तरोत्तर प्रगती करा. आणि हा जो योग जुळून आला त्या निमित्तानं आज शिवतेज दादा, मामासाहेब, आता मी मामाच म्हणेन तुम्हाला इथून पुढे काय, भाऊ आणि आप्पा सगळ्यांना मी म्हणजे <clears throat> सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो आणि सगळ्यांचे आशीर्वाद राहू दे. जय जिजाऊ, जय शिवराय.